MS media TV, सच सबसे आगे.
MS media TV मध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट करा. महाराष्ट्र काँग्रेसच्या राजकारणात नवीन वळण. 13 फेब्रुवारी 2025 रोजी हर्षवर्धन सपकाळ यांना पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नाना पटोले यांच्या राजीनाम्यानंतर ही निवड झाली आहे, ज्यामुळे पक्षातील नवीन रणनीती आणि नेतृत्वाची चर्चा सुरू झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या बदलाची पार्श्वभूमी, सपकाळ यांचा राजकीय प्रवास आणि पक्षाच्या भवितव्यावर होणाऱ्या प्रभावावर प्रकाश टाकू. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा मोठा पराभव झाला. महाविकास आघाडी सरकार पुन्हा सत्तेत येऊ शकली नाही. तर महायुती आघाडीच्या विजयानंतर नाना पटोले यांनी प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. या परिस्थितीत पक्षाच्या नेतृत्वात नवीन चेहरा आणण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्यात हर्षवर्धन सपकाळ यांची निवड झाली. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे जुन्या कार्यकर्ते आणि गांधी परिवाराचे विश्वासू सहयोगी मानले जातात. 2014 ते 2019 दरम्यान ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून MLA होते. त्यांच्या निष्ठा आणि संघटनात्मक कौशल्यामुळेच त्यांनी ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्रदेश अध्यक्षपदासाठी सतेज पाटील, अमित देशमुख सारख्या नेत्यासोबतची शर्यत होती, पण अखेर सपकाळ यांच्याच नावावर सर्व पक्षांचे एकमत झाले. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी ही नियुक्ती पक्षाच्या पुनरुत्थानासाठी पहिली पायरी असे संबोधले आहे. तर नाना पटोले यांच्या योगदानाचा गौरव करण्यातही आला आहे. मात्र सपकाळ यांना आता 2024मध्ये केवळ 16 जागा जिंकलेल्या पक्षाला पुन्हा उभारणे, शिवसेना बीजेपी युतीशी स्पर्धा करणे आणि ग्रामीण शहरी मतामध्ये संतुलन साधणे ही मोठी आव्हाने आहेत. महाराष्ट्र काँग्रेसच्या नव्या प्रवासात हर्षवर्धन सपकाळ यांचे नेतृत्व नक्की काय बदल घेऊन येईल, पक्षाच्या आंतरिक एकमतेवर आणि निवडणूक रणनीतीवर यांचा परिणाम दिसेल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि राजकीय
MS media TV, सच सबसे आगे.